मला वाटते की तरुणपणात आपण जितके जास्त प्रयत्न करतोय आयुष्याला जाणून घेण्यासाठी तितकंच आपल्याला समजायला लागेल की आयुष्य जाणून घेण्यात काहीच फायदा नाही. आपण कितीही अथक परिश्रम केले तरी शेवट मात्र नियतीच्याच मान्यतेनुसार होतो. आपण म्हणतो आपण नियतीला बदलू शकतो, पण मला सांगा आयुष्याचे अंतिम सत्य मृत्यू आपण बदलू शकतो का? जसं जसं मी जीवन समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे तसं तसं मला दिसत आहे की काहीही सुटणार नाहीये. सर्व काही अनपेक्षितच घडणार आहे. काही क्षण सुख देतात, काही दुःख देतात. चांगले दिवससुद्धा वाईट दिवस सोबत घेऊन येतात. एका क्षणी आपण सुखी आहोत, पुढच्या क्षणी दुःखी. आयुष्य हे पुढे जात राहतं. परिणामी आपण आपल्या भावना लपवायच्या लपवायला शिकून जातो. जर खरंच काही आयुष्य जाणून जगायचं असेल तर तो संततधार पाऊस, मातीचा सुगंध, सूर्यास्त, पुस्तकाच्या पानांचा सुगंध, लहानग्यांचे निखळून हसणे आणि अशा छोट छोट्या गोष्टीत आपल्याला आयुष्य सापडेल. आणि ज्या दिवशी मला हे समजलं त्या दिवसापासून मी आयुष्य जगण्या जाणण्याचा हट्ट नाही केला आणि या प्रवाहासोबत जायचं ठरवलं. वेळ लागला, पण शेवटी हे गणित समजलं मला.